तर मित्रांनो, आपण बनपुरीच्या मैदानावर आलोय आणि बनपुरीचा एक नंबरचा मानकरी बकासूर आणि महबूब. काय सांगचाल मोहित शेठ, कसं झालं बाहेर?
पायरा मामांनी केला होता, कोणालाच माहिती नव्हतं आणि गाडी चांगली पडली आणि एक नंबर केला सुट्टा.
हा. कसं कसं नियोजन झालं?
परवा मामांना फोन आला त्यांचा, एक दोन तीन वेळा त्यांचे फोन आले, त्यांना मग बैल द्यायचाच होता.
हा. हा.
मग परवा रातण्याच्या मैदानात नियोजन झालं, मामाने केलं नियोजन ते आणि म्हणलं आजच्या मैदानाला गाडी पळवायची ते.
हा. मोहित शेठ, आज अं, कसं वाटलं काय एक नंबर केला तुम्ही?
काय आनंद वाटतो.
हम्म. काय वाटत होतं आज सकाळी येताना वाटत होतं एक नंबर होईल?
काय आपला न- बैल चांगला पळत होता कंटिन्यू, दोनदा दोनदा पळताना बघितला होता, पण बैलाला एक नंबर होत नव्हता की त्या तर बकासूर आणि ती गाडी एक चांगली पळून एक नंबर केला.
हा. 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 आता पुढचं नियोजन कुठं आहे बकासूर?
आता मुंबई बिनजोड.
मुंबई एकतीस तारखेला. काय वाटतंय, परत एकदा बिनजोड अं, दिसेल का ती?
काय आता जे नशिबाचे खेळ आहे ते होत राहतात.
बर. अं, शिरंबेच्या मैदानात बकासूर येणार आहे, बकासूर आणि मथुर ही काय वाटतं तुम्हाला? येणार आहे तुम्ही?
हो, येणार आहे.
काय सांगचाल आजच्या पळाबद्दल बैलाच्या?
नाही, शंभर टक्के विरकरवाडीचा बैल बऱ्याच दिवसांनी पळतोय.
हम्म.
बैल अगदी ठामपणे नाही, दोन्ही खांदी बैल पळतोय. त्या बैलाला फक्त सोबत कोण नव्हतं, त्या सोबती मिळाला, एक नंबरचा मानकरी झाला.
हम्म. कसं पळतोय हो? तोंडाला कसा बा- ठाम आहे का बैल?
शंभर शंभर टक्के चांगला पळतोय बैल.
मित्रांनो, अं, विरकरवाडीकरांचा महबूब अं, खूप छान जोडी पळाली. आज काय वाटलं हो, गट पळाला त्यावेळेस?
नाही, बैल पळतो हे मला माहित होतं.
हम्म.
म्हणजे पहिला आपण दोन तीन वेळा बघितलं बैल पळताना, आपल्या नागाया कुमट्यामध्ये बघितलं होतं, पलटमध्ये बैल पळायला बघितलेला, त्यामुळे आपण त्यांना लगेच हो म्हणून सांगितलं.
हा. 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 आता ब- बकासूरचं बऱ्यापैकी नियोजन तुम्ही करता, कसं असतं नियोजन काय?
मामा नियोजन करत.
म- पण अं, हात तुमचा असतो की बाबा ही घालू ती घालू, तुमची म्हणजे अं, विचारपूस असते ना?
नाही, हाय हाय हो, काही विषय नाही, शंभर शंभर टक्के.
कसं वाटतंय काय अं, ज्यावेळेस अं, मा- मला वाटतंय अं, एक नंबर आता किती दिवसांनी झाला ह्यो?
नाही, परवा बी झाला की एक नंबर, काय नाही.
परवा कुठं?
हम्म.
हा, परवा एक एक नंबर झाला.
हम्म.
अं, मण्यात दर्शन घेतल्यापासून बकासूर परत त्या फॉर्म मध्ये आला असं म्हणते, खरं आहे का?
शंभर टक्के मनाचा आशीर्वाद आहे, कारण त्यांच्या भागातला तो बैल आहे.
हम्म.
मनाचा आशीर्वाद शंभर टक्के आहे, काय विषय नाही.
काय सांगताल बकासूर?
शंभर टक्के मण्याचा आशीर्वाद आहे.
हा.
जाईल त्या मैदानात गुलाला एक नंबर मानकरी बैल करतो, एक नंबरचा मानकरी.
बर. तर मित्रांनो बघू शकता बकासूर आणि महबूब चांगली जोडी पळाली आणि एक नंबर झाला. ओके.